जायकवाडी धरण यावर्षी शंभर टक्के भरले आहे. माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी पस्तीस वर्षापूर्वी जलपूजन या धार्मिक उपक्रमाच्या आडून राजकीय कार्यक्रमाची मुहूर्तमेढ रोवली आहे. त्यावेळी पावसाळ्यात एकदाच हे पूजन केले जात होते. बदलत्या राजकीय परिस्थितीत यावर्षी मात्र वेगवेगळ्या पक्षांच्या नेत्यांकडून तब्बल चार वेळा जलपूजनाचा फार्स पाहायला मिळत आहे.
गुरुवारी छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट आणि आमदार विलास भुमरे यांनी जलपूजन केलं. यावेळी गोदावरी मातेला साडीचोळी अर्पण करून गोदावरी मातेची ओटी भरली. यंदाच्या पावसाळ्यात पालकमंत्री यांचे चौथे जलपूजन ठरले. यंदाच्या पावसाळ्यात जायकवाडी धरण सप्टेंबर महिन्यातच पूर्ण क्षमतेने भरलं असून या धरणातून आतापर्यंत चार वेळा गोदावरी नदीपात्रात पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. निसर्गाच्या कृपेनं धरण भरलं, मात्र जलपूजन करून मोठेपणा मिरवण्याचं काम जिल्ह्यातील नेते करत आहेत. या मंडळीत आता अजून काही चढाओढ लागली आहे. आतापर्यंत चार वेळा जायकवाडीचे जलपूजन झालं. प्रथम जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते पूजन झालं. त्यानंतर जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी जलपूजन केलं. खऱ्या अर्थानं जलपूजनाची सुरुवात करणारे ठाकरे सेनेचे नेते तथा माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आलं. आज जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते जलपूजन पार पडलं. सतत राजकीय पुढारी जायकवाडीचे जलपूजन करत असल्यानं जायकवाडी पाटबंधारे विभागाचे अधिकारी कर्मचारी मात्र परेशान झाले आहेत. जलपूजनाच्या नावाखाली छत्रपती संभाजीनगरचे नेते मोठेपणा मिरवत असल्याची टीका सामान्य नागरिकातून होत आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan.